नमस्कार मैत्रिणींनो, Manju Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला भगरीची खिचडी ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग मी आता एक छोटी वाटी भरून भगर घेतलेली आहे, ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. भगर भाजली का ती सर्द पडत नाही, त्यामुळे भगर ही नेहमी भाजूनच करायची असते. तर भगर आता आपण भाजून घेतली आहे. आता ती एका बाऊलमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता आपण भगरीसाठी काय काय लागतं ते बघूया. आता ही भगर बाऊलमध्ये काढून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता एक मी कढई ठेवलेली आहे, स्टीलची कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता मी त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेत आहे. त्या कढईमध्ये आपल्याला थोडं तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरचीची फोडणी करून घेणार आहोत. जिरे आणि हिरवी मिरची आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. चला तर मग मैत्रिणींनो, आपण आता त्यामध्ये हिरवी मिरची आणि जिरे याची फोडणी करून घेऊया. आता त्यामध्ये जिरे टाकून घेतले आहे. आता हिरवी मिरची टाकली आहे. आता हिरवी मिरची थोडीशी लालसर झाली तर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचे आहे. आता मी एक वाटी भगर घेतलेली आहे, त्यासाठी मी 2 वाट्या पाणी घेणार आहे. भगर हे फुगते, त्यामुळे पाणी हे दुप्पट घ्यायचं आहे. आता ही फोडणी आपल्याला पाणी उकळू द्यायचं आणि आपण जी भगर भाजून घेतलेली आहे ती व्यवस्थित धुवून आता या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आता त्या पाण्यामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेऊया. आता अजून थोडंसं पाणी मी त्यामध्ये ॲड केलं आहे. आता त्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि जी भगर धुतली आहे ती आपण त्या पाण्यामध्ये टाकून घेऊया. आता धुतलेली भगर आपण त्यामध्ये टाकली. आता पाण्याला उकळी आली होती आणि त्यामध्ये आपण भगर टाकून घेतलेली आहे. आता हे पाणी आपल्याला आता हे 5 मिनटं गॅस मोठा ठेवून आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि मग नंतर गॅस बारीक करायचा. आता गॅस भगर आता आपण बारीक केलेला आहे. आता त्यामध्ये आपण आता शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर टाकून घेऊया. त्यामध्ये शेंगदाणा कूट, कोथिंबीर टाकून आता आपण त्यावर झाकण ठेवून घेऊया. अगदी 5 मिनिटाच्या आत, 5 मिनिटामध्येच ही भगर आपली तयार होते. आता त्यामध्ये आपण झाकण ठेवून 5 मिनिटं वाट बघूया. आता आपली भगर रेडी झाली आहे. आता ती सर्विंग प्लेटमध्ये मी काढून घेतली आहे. तर बघा मैत्रिणी, तुम्हाला भगरीची खिचडी ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. ती.